हाय हॅलो नमस्कार, मी मोनिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या या ब्लॉगमध्ये. तर आज मी पहिल्यांदाच नागदिवे बनवले होते आणि माझा एक्सपिरियन्स कसा होता आणि तेही क्रिशाला घेऊन ते मी आज सांगणार आहे. तर मी सुरुवातीला सकाळची सुरुवात छान अशी देवपूजाने केली आणि नंतर मग यांचा टिफिन केला, बाकीची कामे आपण आवरली आणि क्रिशाला झोपवलं आणि नंतर मग दुपारी तिनं झोपली आहे तोपर्यंतच म्हणलं पुरण वगैरे शिजवून घ्यावं. आणि आमच्यात पुरणाचे नागदिवे असतात. मग मला मी इतकं कधी ब इतके वर्ष झाले लग्नाला पण बनवले नव्हते, म्हणजे बाकीची सर्व कामे करायची पण सासूबाईच नागदिवे बनवायच्या. पुरणला चटका वगैरे देणं हे तर जमतच होतं, म्हणून म्हणलं चला आज आपण तेही करून बघूया.
भुबू कसं करते भुबू? हा. आणि कॅट कसं करते?
आणि मग मला वाटले की तुमच्यासोबतही शेअर करावं. आणि मी डाळ शिजू घातली आणि गुळ बारीक करते तोपर्यंत क्रिशा उठली आणि बघा ती कसं एन्जॉय करते.
आऊ. आणि टायगर कसा करते? हो.
आता तिला सर्व समजतं आपण काय बोलतो ते,
आणि हॉर्स कसं करते? टिगरिक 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 टिगरिक. हा, good girl. Hi, bye bye.
आणि तिला हे सर्व समजतं म्हणून मला तर खूप आनंद वाटतो आणि कौतुकही वाटतं. आणि तुम्हाला क-, खरंच क्रिशा आवडते का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग तिला घेऊन मी बाकीचं पुरण वगैरे वाटायला घेतलं, चटका वगैरे दिला होता. मग लगेच भाजीची तयारी केली. मी फक्त साधी सिंपलच भाजी करते केली होती. खोबरं, आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि लसूण टाकला आणि बारीक करून घेतलं आणि लगेच ते तेलामध्ये जिरे मोहरी टाकून हे बारीक केलेला मसाला टाकला आणि छान असं लालसर झाल्यानंतर लगेच येळवण वत-, वतून घेतलं आणि गरम पाणी ओतलं. गरम पाणी ओतल्यामुळे भाजीला छान अशी तरी येते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. आणि नंतर मीठ वगैरे टाकून कोथिंबीर टाकून छान असं पाच ते दहा मिनटं शिजायला ठेवलं आणि मग लगेच पुरणपोळी बनवायला चालू केल्या. आणि पुरणपोळ्याही मी जास्त वेळ केले नाहीत, एक दोन बनवली की लगेच सासूबाई करायच्या, पण आता ह्यावेळेस मलाच सर्व करायचं होतं आणि मला ज-, जमेल का नाही ही भीती वाटतही होती, पण खरंच खूप छान जमल्या, तुम्ही पण बघू शकता. आणि म्हणतात ना केलं तरच येईल, ते मात्र खरं आहे. केल्यानंतरच आपल्याला सर्व काही येतं. आपण म्हणतो की आता हे मला नाही येणार, पण तसं विचार करतच आपलं टाईम जातो. त्यामुळे खरंच लगेच प्रयत्न करायचा, म्हणजे शिकायचा प्रयत्न करायचा, माघारी घ्यायची नाही. आणि लगेच मग दिवे नागदिवे उकडले आणि मग लगेच ते त्यांची पूजा करायला घेतली. आणि ह्यांनी, ह्यांनीही ऑफिसवरून आले होते, मग म्हणलं चला आताच लगेच देवपूजा करून घ्यावी, म्हणजे जेवताही येईल आणि देवाला प्रसादही दाखवता येईल. आणि नागदेवींची हळदी कुंकू लावून पूजा केली आणि भात आणि हरभऱ्याच्या भाजीचा आमच्यात नैवेद्य असतो तोही दाखवला आणि लगेच दिवे लावून घेतले. अगरबत्ती वग अगरबत्ती ती ओवाळून घेतली आणि क्रिशा आणि क्रिशाच्या पप्पांना आशीर्वाद घ्या म्हणलं आणि त्यांनाही दिवे बघायला लावले आणि ते दोघांनीही आशीर्वाद घेतला आणि मी पण घेतला. आणि मग नंतर नंतर मग पुरणपोळी केलं होतं, तर मग छान असं जेवायचा बेत होताच. मग लगेच जेवायला बसलो आणि छान असं जेवण केलं. खूप सुंदर आणि प्रसन्न वातावरण वाटत होतं खरंच घरामध्ये. धावपळ तर झाली होती, पण केलेलं.